ऐकूया आपण. बाबासाहेबांचं संविधान आहे, त्यामुळे लोकशाही आहे मित्रांनो. ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता. जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे, भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता. भीमजी ने हमें बलवान बना डाला है. ओ भीमजी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. अरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले को पंतप्रधान बना डाला है. बाबासाहेबांच्या संविधानामुळे मित्रांनो. चला उठा लढायाची वेळ आता आली, चला चला उठा लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली, जागवा तो स्वाभिमान, अरे उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. हीच आहे आन बान शान, हीच आहे आन बान शान. गेला तर गेला तर जाऊ द्या आपला प्राण, गेला तर जाऊ द्या आपला प्राण, चला उठा लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला, भैया पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान, हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. हे चला उठा, चला उठा लढायाची वेळ आता आली. वैरी पुन्हा उभा झाला, पाडा त्याला खाली. अरे जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान, हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण,
पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
हे गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. बा भीमाचे वाघ तुम्ही बसला जर थंड, आया बहिणींची हे काढतील धिंड. गावागावामध्ये खैरलांजी ती होईल, काढलेला माठ झाडू बघा पुन्हा येईल. हसण्या बोलण्यावर बंदी पुन्हा येईल, पाण्याविना तडपून प्राण पुन्हा जाईल. सावलीचा पुन्हा, अरे सावलीचा पुन्हा यांना होईल विटाळ. उघडा डोळे बघा तुम्ही हे मनूच जाळ.
अरे विसरू नका ठेवा भान, बाभिमाने दिलं दान. विसरू नका ठेवा भान, बाभिमान दिलं दान. हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण,
पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
संविधानाने काय काय दिलंय मित्रांनो? आज आपण जे आहोत हे संविधानामुळे. स्त्री पुरुष हक्क सारे समान केले, माणसाला माणसात भीमाने नेले. आज मोठे पद भीमामुळेच, आज मोठे पद भीमामुळेच तुला, लोकशाहीने मताचा हक्क तुला दिला. निळा झेंडा हाती घेऊ लढूया लढाई, किल्ला पुन्हा जिंकूया रे करूया चढाई. पुन्हा वाचवा आता भीम येणे नाही, एक एक साथ यारे लढूया लढाई. घटनेचे पान पान हाक देते ठेवा जाण, घटनेचे पान पान हाक देते ठेवा जाण. हीच आहे, हीच आहे, हीच आहे आन बान शान. भैया प्लीज या. घटनेचे पान पान हाक देते ठेवा जाण. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपल्यासोबत भैया आहे. घटनेचे पान पान हाक देते ठेवा जाण, हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान.
अरे चला उठा, लढायाची वेळ आता आली, वैरी पुन्हा उभा झाला, पाडा त्याला खाली. जागवा तो स्वाभिमान, उंचवा रे आपली मान, हीच आहे आन बान शान, हीच आहे आन बान शान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण,
पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा संविधान. गेला तर जाऊ द्या आपला प्राण, पण वाचवा.
पण वाचवा संविधान.
जरा जोरदार जोरदार टाळ्या महाराष्ट्राचे लाडके गायक adarshshinde यांच्यासाठी व्हायला हव्यात. मी संदीप.